माझी रहस्यमय प्रेमकहाणी भाग एक. लेखिका सोनाली लिखितकर. मागच्या आठवड्यात मामाकडे गेले होते सुट्टीला. मामानं नवीनच घर घेतलं होतं. मामाची बदली झाली होती वडगावला. वडगावात गावाबाहेर मोठी घरं स्वस्त भाड्यात मिळतात म्हणे. मग असाच एक मोठा बंगला मामानं भाड्यानं घेतला आणि मग घर लावायला, मामीला मदत करायला म्हणून मी पण परीक्षा झाल्या झाल्या लगेच गेले तिकडे. रेल्वेनं पोचले. मामाला फोन लावला. मामानं लगेचच मला पत्ता सांगितला आणि कसं जायचं ते नीट समजावून सांगितलं. खरं तर तोच येणार होता घ्यायला, पण आज ऑफिसमधून निघताच येत नव्हतं त्याला. त्याचे साहेब आले होते ना मुंबईहून. त्यानं सांगितलेल्या रस्त्यानं मी निघाले. दुपार अगदी रखरखीत होती. रिक्षावाल्याला विचारलं, ह्या पत्त्यावर जायचं आहे. म्हणाला पंच्याहत्तर रुपये लागतील. मी म्हणाले, अरे दोन चार किलोमीटर तर अंतर आहे. तर म्हणाला परवडत नाही याच्याहून कमीमध्ये. मग मी म्हणालं मनातल्या मनात, गेला सोडत. आणि मग तरातरा चालू लागले. तर लांबूनच म्हणाला सत्तर द्या. मी पण भलती चिकट, म्हणाले चाळीस देईन. म्हणाला काय तुम्ही तिकडून परतीचं भाडं पण नाही मिळत, का उगाच झिकझिक करताय? पण मी सुद्धा हट्टाला पेटले ना की कुणालाच ऐकत नाही. मग मात्र तो बिचारा गप्प बसला. त्याला चाळीस परवडत नसावं. मी चालण्याचा वेग वाढवला. रस्ता भयंकर तापला होता. वाटेत झाडं होती, पण जास्त नाही, कुठंतरी एकटं दुकटं. खरं तर असल्या उन्हात दहा वीस रुपये वाचवण्यासाठी चालत जाणं म्हणजे मूर्खपणाच होता. पण तरुण रक्त होतं माझं, त्यातून मला फिरायला खूप आवडतं. असल्या उन्हात तर मी कितीतरी गड किल्ले पालथे घातलेत, पण आता मात्र कोणी सोबतीला नव्हतं. गावाबाहेरची शेतं लांबवर पसरलेली दिसत होती. दुपारी बहुतेक जण जेवायला घरी गेले असावेत किंवा कुठेतरी विश्रांती घेत असावेत, पण मैलोन मैल मला साधा एक माणूस काय, काळं कुत्रंसुद्धा दिसत नव्हतं. मी पाठीवरची पिशवी काढली, पाण्याची बाटली काढली. अगदी एक घोट पाणी शिल्लक होतं, ते पण कोमट ढुस्स. मग वैतागून मी कुठं पाणी दिसतंय का या विचारानं पाहिलं. लांबवर डांबरी रस्ता दिसत होता. दोन्ही बाजूला नांगरलेली शेतं आणि एखादं बाभळीचं झाड. कुठेही पाण्याचा मागमूस दिसेना. निदान शेतात एखादी विहीरसुद्धा दिसेना. सरळ जाणारा रस्ता अंदाजे अर्ध्या किलोमीटरवर एक वळण घेत होता. त्याच वळणावर चक्क एक घर दिसत होतं. घराबाहेर बोगनवेलीची झाडं दिसत होती आणि त्याला पिवळ्या आणि गुलाबी रंगाची भरगच्च फुलं दिसत होती. लांबूनही त्या दृश्यानं मला बरं वाटलं. इथे नक्की कोणीतरी राहत असणार. मी चालण्याचा वेग वाढवला आणि अगदी पाच सात मिनिटातच त्या बंगल्याजवळ येऊन पोचले.
बंगल्याचं फाटक मी जोरात वाजवलं. खरं तर ते फाटक पूर्णतः बंदिस्त होतं. लाकडी फळ्यांनी पूर्ण भिंत आणि फाटक बंद केलं असल्याने आतलं काहीच दिसत नव्हतं. दोन मिनिटं थांबून मी पुन्हा एकदा प्राणपणानं दरवाजा वाजवला, पण आतून काहीच उत्तर आलं नाही. वैतागून मी तो नाद सोडून दिला. मामानं सांगितल्याप्रमाणे इकडून जवळच त्याचं घर असायला हवं होतं, पण कुठंच दिसत नव्हतं. मी हतबुद्ध होऊन त्या फाटकाला टेकून उभी राहिले. आता माझ्या पायात चालण्याचं अजिबात त्राण नव्हतं. खरं तर दुपारी जेवणाची वेळसुद्धा झाली होती. पाणी पिल्यावाचून मला एक पाऊलसुद्धा पुढं टाकणं कठीण होतं. मी तिकडंच टेकून त्या बोगनवेलाच्या फुलांकडे पाहू लागले. कुठे गेलेत मरायला या घरातले लोक कोण जाणे. आता इतकी सुंदर बाग दिसते आहे म्हणजे पाणी घालतच असतील की नाही झाडांना. पण आमच्यासारख्या माणसांना पाणी द्यायला फुरसत नाही आहे कुणाला. काही माणुसकी आहे की नाही? मग मी चक्क जोरात ओरडलेच, कुणी आहे का आत? मला पाणी हवंय, मला खूप तहान लागली आहे. मिनिटभर गेलं असेल. आत काहीतरी खुडबुड झाली आणि दरवाजा उघडला गेला. माझा जीव भांड्यात पडला. चला, कोणाला तरी दया आली म्हणायची. मी फाटक ढकललं. मगाशी अजिबात न हलणारं फाटक मागं ढकललं गेलं. आत सुंदर बाग होती. फाटकापासून ते आतल्या घराच्या दरवाजापर्यंत जाणारी एक नागमोडी पायवाट बनवली होती. त्या वाटेच्या दोन्ही बाजूस फुलांनी भरलेल्या कुंड्या होत्या. बागेत उत्तम रीतीने कापलेली सुंदर हिरवळ होती. हिरवळीवर दोन तीन ठिकाणी संगमरवराचे उंच पुतळे उभे केले होते. त्यातील एका बाईच्या पुतळ्याकडं माझं लक्ष गेलं. एका बाईच्या हातात घागर होती आणि त्यातून पाणी बाहेर पडावे अशा रीतीनं एक सुंदर कारंज तयार केलं होतं. अक्षरशः त्या कारंजामधलं पाणी तिथंच प्यावं इतकी मला तहान लागली होती. पण घरमालक काय म्हणतील असं वाटून मी गप्प बसले. बाहेर कडाक्याचे ऊन असताना सुद्धा कुंड्यांच्या मधली फुलं अतिशय टवटवीत दिसत होती. काही फुलं तर परदेशातली वगैरे असावीत असं वाटत होतं. नक्कीच या घराच्या मालकाला किंवा इथल्या माळ्याला फुलांची भलतीच आवड असणार. त्या लाल, गुलाबी, पांढऱ्या टवटवीत फुलांच्या कुंड्या पाहत मी त्या घराच्या दरवाजापर्यंत आले. फाटक कुणी उघडलं याचा विचार करतच मी दरवाजापाशी पोचले. दरवाजा पण अर्धवट उघडा दिसत होता. मी हलक्या हातानं दरवाजा उघडला. दरवाजा कर्र आवाज करत उघडला. मी इतक्या आतपर्यंत आले तरी घरातून कुणीच बाहेर का येत नाही हे मला समजेना. दरवाजा पूर्ण उघडून मी आत पाऊल टाकलं. आत एक अतिशय सुंदर दिवाणखाना होता. फार मोठा नसला तरी लहानही नव्हता. जमिनीवर थंडगार संगमरवरी फरशा, पायाला अतिशय सुखद गारवा देणाऱ्या, बैठकीला कोरीव काम केलेली लाकडी आसनं. दरवाजातच उभं राहून मी हाक मारली, कोणी आहे का घरात?
तरीही काही आवाज नाही. मग मात्र मला जरा भीतीच वाटू लागली. या दुपारच्या निर्मनुष्य वेळी मला इकडं कोणी सांगितलं होतं कडमडायला? आता अगदी खूप तहान लागली होती, पण अगदी काही पाण्यानं जीव नसता गेला माझा. पण अशा या एकांत ठिकाणी कुणी काही केलं म्हणजे? अचानक एक बारीकसा शिळेचा आवाज लांबून यावा तसा आवाज आला. मला काहीच कळेना आणि तेवढ्यात आतल्या खोलीतून एक तरुण बाहेर आला. अंदाजे तेवीस चोवीस वय असावं त्याचं. गोरा रंग, शिडशिडीत बांधा, अंदाजे पावणे सहा फूट तरी उंची, डोळ्यात एक मृदू भाव. पण तरीही त्याचे डोळे जरा वेगळेच भासले मला. आपण कोण? त्यानं हळू आवाजात विचारलं. मी मी सुनेत्रा. बरं, काय हवंय? त्यानं विचारलं. मी म्हणजे मला जरा पाणी हवं होतं. उन्हातून आली आहे, खूप तहान लागली आहे. तो पुन्हा आत गेला. खरं तर मला उन्हातून चालून जरासं गरगरल्यासारखंच वाटू लागत होतं, त्यामुळे कोणी काही विचारायच्या आतच मी आगाऊपणे शेजारच्या सोफ्यावर जाऊन बसले. आत कमालीचा गारवा वाटत होता. बाहेरची सुंदर झाडं आणि फुलं यामुळेच कदाचित हा गारवा निर्माण झाला असावा. मी इकडे तिकडे पाहू लागले. आतल्या खोल्यात एकदम शांतता वाटत होती. कदाचित इकडे बरेच लोक शनिवार रविवार वीकेंडसाठी येतात, तसं काहीतरी असावं असं मला वाटलं. पण वीकेंडसाठी हा एकटाच का, बाकीचे कुठे आहेत, असे विचार डोक्यात येत असतानाच तो आला. एका ट्रेमध्ये पाण्याचा ग्लास घेऊन आला. त्याच्या चेहऱ्यावर हलकंसं स्मित होतं. मी ग्लास घेतला, घटाघटा पाणी प्याले. माझा पाणी पिण्याचा आवेश पाहून तो आत गेला आणि अजून एक ग्लास पाणी घेऊन आला. तो देखील मी संपवला. मग जरा कुठं मला बरं वाटू लागलं. मग मात्र मी उठले, त्याचे आभार मानले आणि परत जाण्याकरता वळले. त्याचा चेहरा विलक्षण आकर्षक होता, परंतु तितकाच संयमी. मी दरवाजापर्यंत आले आणि एकदम आठवण झाली. मी पटकन मामाच्या घराचा पत्ता त्याला विचारला. तो म्हणाला, इथून फार लांब नसावं, पण मलाही नक्की माहीत नाही. बरं, ठीक आहे, असं म्हणून मी निघाले. तो तिथूनच आत वळला. मी फाटकापर्यंत पोचले, पण तो दरवाजात आला नव्हता. मग मीच नीट फाटक बंद करून घेतले. एक दोनदा वळून पुन्हा दरवाजाच्या दिशेनं पाहिलं, पण दरवाजा पुन्हा बंद झाला होता. मी ताजीतवानी होऊन पुन्हा रस्त्यानं चालू लागले. जेमतेम पाच सात मिनिटे होतात तोच काही घरं दिसू लागली आणि मामानं सांगितलेल्या खुणा लक्षात आल्या आणि अगदी दोन तीन मिनिटातच मामाच्या बंगल्याच्या आवारात मी पोचले. बंगल्याच्या बाहेर एक मोठं गुलमोहराचं झाड होतं आणि त्या पलीकडे दोन तीन अशोकाची झाडं ओळीनं उभी होती.
मी बंगल्याचं फाटक वाजवलं. मामाची दोन्ही मुलं धावतच बाहेर आली आणि मामी पण आली. अगं बाई, किती उशीर, केव्हाची वाट पाहतीये आणि आलीस कशी, रिक्षाचा आवाज नाही ऐकू आला, मामीने विचारणा केली. अगं मामी, मी चालत आले. अगं बाई, काय हे, एवढ्या उन्हाची चालत आलीस? थांब गं बाई, आधी पाणी आणते, असं म्हणत मामी आत गेली आणि गुळाचा खडा आणि पाणी घेऊन आली. मग झाला प्रकार मी मामीला सांगितला. मग जराशी विसावले. मामीच्या हातचा मस्त स्वयंपाक होता. छानपैकी जेवण करून एक मस्त झोप काढली. संध्याकाळ व्हायला आली. पाच साडेपाच झाले. मामीनं उठवलं. नेत्रा, अगं नेत्रा, चहा झालाय, उठतीस का? किती वाजले मामी? अगं साडेपाच व्हायला आले, मामी म्हणाली. अरे बापरे, साडेपाच! मी दचकून उठूनच बसले. किती वेळ झोप लागली मला. मामी, अगं उठवायचं नाही का? अगं आता प्रवासातून आली आहेस, त्यातून उन्हाचं चाललीस, मग म्हटलं झोपू द्यावं जरा, कामं काय आहेतच नंतर. तेवढ्यात मामाची स्कूटर वाजली. मामा पण आज लवकर आला होता. मग त्यालाही सर्व सांगून झालं आणि उन्हातून मला यावं लागलं म्हणून त्यालाही वाईट वाटत होतं. शेवटी मामा तो मामा, बहिणीची मुलं त्याला जीव की प्राण. मग दुसऱ्या दिवशीपासून मी मामीला घरातलं सगळं सामान लावायला मदत करायला सुरुवात केली. खोक्यातली भांडी काढून ती ओल्या कापडानं पुसायची, जागेवर लावायची, बाकीचं सामान जागेवर ठेवायचं, कधी मामे भावांना मदतीला घेऊन नको ते सामान माळ्यावर ठेवून द्यायचं. या सर्वांमुळे मामीला अगदी बरं वाटलं. ती म्हणालीसुद्धा, सुनेत्रा तू आहेस म्हणून किती भराभर खोकी रिकामी झाली, नाहीतर सहा सात दिवस झाले पण माझ्याच्यानं नीट काही आवरूनच होत नव्हतं. अशामुळे दोन चार दिवसातच घर चांगलं पूर्ण लावलं गेलं. आणि एक दिवस संध्याकाळी चहा घेऊन झाल्यावर मामीनं मला भाजी आणण्यासाठी पाठवलं. भाजीचा ठेला घरापासून पाच सात मिनिटाच्या अंतरावरच होता. मी घरातून बाहेर पडले. थोडंसं चालले असेन तेवढ्यातच मला त्या दिवशीचा तो तरुण, ते घर सर्व काही आठवलं आणि नकळत माझे पाय त्या घराच्या दिशेला वळले.